Figure, कातील अदा आणि मस्त अंदाज या कारणामुळे 38 वर्षीय अभिनेत्री सध्या चर्चेत आहे. टीव्हीवरील निगेटिव्ह भूमिकेसाठी ही अभिनेत्री प्रसिद्ध आहे. पण नुकत्याच एका व्हिडिओत ती पतीसोबत स्विमिंग पूलमध्ये एंटरटेनमेंट झालेली दिसत आहे. तिच्या या व्हिडिओमुळे सोशल मीडियावर तिला चांगलाच ट्रोल केलं जात आहे. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून मौनी रॉय आहे. मौनी पती सूरज नंबियारसोबत नेहमीच फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करत असते. नुकतंच नववर्ष स्वागत करताना तिने असा काही व्हिडिओ पोस्ट केला आहे ज्यामुळे ती ट्रोल झाली आहे. या व्हिडिओत मौनीने फ्लोर प्रिंटेड काळी बिकनी घातली आहे, तर तिची पती सूरज नांबियार स्विमिंग पूलमध्ये उतरलेले दिसत आहेत. मौनीचे किलर लुकने नेटकऱ्यांचे लक्ष वेधले. दरम्यान मौनीने घेतलेला व्हिडिओ सेल्फी फारच एंटरटेनमेंट असून त्यामुळे नेटकऱ्यांनी तिच्यावर निशाणा साधला आहे. या व्हिडिओवर अनेकांनी कमेंट करत लिहिले आहे, काहीतरी लाज वाटू दे, पूर्ण कपडे घालायला कधी शिकणार? अरे स्वतःच्या इज्जतीची काळजी आहे की नाही? मौनीला अशा कमेंट्समुळे नेटकऱ्यांनी चांगलेच धारेवर धरलं आहे. मात्र तिनं याकडे दुर्लक्ष करत पतीसोबत क्वालिटी टाईम घालवला आहे. याची झलक तिने या पोस्टमधून दाखवली आहे. 2022मध्ये मौनी आणि सूरज लग्नबंधनात अडकले. नागिन मालिकेमुळे घराघरात पोहोचलेली मौनी याशिवाय तिला देवो के देव महादेव मालिकेने देखील ओळखलं जातं. मौनी ब्रह्मास्त्र सिनेमातील खलनायिकेच्या भूमिकेत दिसली. सध्या ती आगामी प्रोजेक्ट्समध्ये व्यस्त आहे.